या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी.
Down, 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 down. Side, side, side. Left. Locally.
Tiger. बाकीच्यांनी सेकंड सर्च करायचं.
पोचली आणि काय काय घटना घडल्या?
अ, चार पंचवीस वाजता अ, नियंत्रण कक्ष सोलापूर शहर या ठिकाणी आम्हाला मंदिर कमिटीच्या अ, मंदिर कमिटीमधून एक फोन आला. त्याच्यानंतर आमची टीम आहे पाच मिनिटामध्ये या ठिकाणी आली. त्यानंतर आम्ही तिथं पाहणी केली तर आम्हाला दोन संशयित इसम आढळून आले, एक संशयित बॅग आढळून आली. त्यानंतर मग आम्ही नियंत्रण कक्ष येथे फोन करून B D D S team, Q R टीच्या टीम, आर सी पी पथक, ॲम्ब्युलन्स, त्यानंतर फायर ब्रिगेड आणि लोकलचे पोलीस स्टेशन, त्यानंतर डिव्हिजन वन आणि टू सर यांना कळवलं आणि त्या टीम तात्काळ या ठिकाणी हजर झाल्या. त्यानंतर संपूर्ण कारवाई व्हायला जवळजवळ आम्हा-, आमची जी कारवाई आहे ती जवळपास दीड तास चालली आणि या दीड तासामध्ये आम्ही सर्व कारवाई उरकलेली आहे.
काय काय साहित्य मिळालं काय?
आम्हाला यामध्ये दोन संशयित इसम मिळाले. या दोन संशयित इसमांकडे नाईन एम एम दोन पिस्टल मिळाले आणि त्याचे तीस राऊंड मिळाले. त्याचप्रमाणे आमच्या डॉग स्क्वॉडने एक जी संशयित बॅग होती ती बॅग शोधली आणि त्यानंतर ती बॅग आमच्या बी डी डी एस पथकाने ती बॅग पाहिली असता त्या बॅगमध्ये दोनशे मिलीची गन पावडर, सुमारे दोनशे मिली व-, वजनाची गन पावडर आणि एक डिटोनेटर मिळून आलेला. गन पावडर ही आहे सुमारे दोनशे मिली वजनाची आहे आणि एक सॉरी गन पावडर जी आहे ती दोनशे मिली वजनाची आहे आणि एक डिटोनेटर त्यासोबत सापडलेला आहे. ही जी सर्व कारवाई केलेली आहे ती सिद्धरामेश्वर यांच्या यात्रा, यात्रा उत्सवाच्या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये किंवा घडल्यास तात्काळ आपल्याला काय कारवाई करता येईल यासाठी एक प्रॅक्टिस किंवा हा एक डेमो किंवा ह्याला मॉक ड्रिल म्हणतात, तर हे अशी एक आम्ही प्रॅक्टिस केलेली आहे.
बारा जानेवारीपासून अ, सिद्धेश्वर यात्रा सुरू होणार आहे. सिद्धेश्वर यात्रा ही सोलापूर ज- जिल्ह्यातील व राज्यातील महत्त्वाची यात्रा आहे. अ, भाविक मोठ्या प्रमाणात येतात. त्या पार्श्वभूमीवरती काही इथं अनुचित प्रकार अ, होऊ नये, काही दहशतवाद्यांच्या किंवा अतिरेक्यांच्या अ, काही घटना घडू नयेत, त्या प- पार्श्वभूमीवर आम्ही आजचा हा डेमो आयोजित केला होता. काही संशयित बॅग, काही संशयित इसम, दहशतवादी हल्ला झाला आहे अशा बातमीवरून आम्ही हा डेमो इथं अ, आज आर सी पी आणि क्यू आर टी त्याचबरोबर बी डी एस पथक यांच्या वतीने केलेला आहे आणि सर्व आमचं हे डेमोचं सं- अ, अ, संचलन वगैरे पार पडलेलं आहे.
कोणकोणची टीम इथं आली होती?
यामध्ये आमच्याकडे असलेली R C P, Q R T, quick response team, त्याचबरोबर बॉम्ब डिस्पोजल पथक, अ, विशेष शाखेचे, सुरक्षा शाखेचे अ, सर्व अधिकारी, त्याचबरोबर एफ सी पोलीस स्टेशनचे, सदर बाजार पोलीस स्टेशनचे अ, पोलीस निरीक्षक, अ, ट्रॅफिकचे पोलीस निरीक्षक आणि लोकल पोलीस स्टेशनचे सर्व स्टाफ या ठिकाणी हजर होता.
लोकल पोलीसच्या वतीने लोकल पोलीसच्या मदतीने सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे. सदर दोन इसमांकडे दोन नाईन एम एम पिस्टल व तीस राऊंड मिळा मिळ मिळालेले आहेत. अ, सदरचे दोन पिस्टल आणि तीस राऊंड हे ए टी एसच्या ताब्यात दिलेले आहे. त्याचप्रमाणे डॉग स्क्वॉडतर्फे व बी डी डी एसतर्फे एक बॅग चेक करण्यात आली, संशयित बॅग. त्यामध्ये दोनशे एम एल गन पावडर आणि एक डिटोनेटर मिळून आलेला आहे. सदरचे गन पावडर आणि डिटोनेटर हे पुढील कारवाईसाठी बी डी डी एसच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. पीटर सुरक्षा टू कंट्रोल समजले का? पीटर सुरक्षा टू कंट्रोल.
घरात लग्न ठरलंय, साखरपुडा आहे, बारसा आहे, वाढदिवस आहे, सेवानिवृत्ती कार्यक्रम आहे. शुभ कार्यासाठी आता मंगल कार्यालयाची चिंता सोडा. लक्ष्मीनारायण टॉकीज समोर बालाजी मंगल कार्यालय सजावट आणि सर्व सोयींयुक्त हॉल सर्व कार्यक्रमासाठी उपलब्ध. पंधरा बाय पस्तीस स्टेज व दोन फॅन, एंट्री कमान, स्पीकर, वधूवरांसाठी स्वतंत्र दोन रूम, दोन नग स्वागत झोपडी, दोन बफे स्टॉल, पाचशे खुर्च्या, पाचशे ते हजार माणसांसाठी जेवणाकरता भांडी, वधूवर सोफा, स्टेज मॅट, आठ नग व्ही आय पी सोफा, सेल्फी पॉइंटची सोय. नवीन आकर्षक आणि भव्य दिव्य हॉलमध्ये आपला कार्यक्रम व्हायलाच पाहिजे. संपर्कासाठी पत्ता बालाजी मंगल कार्यालय, प्रोप्रायटर महेश सोमा, नव्वद एकवीस चौदा बावीस नव्याण्णव, चौऱ्याऐंशी अकरा शून्य सात शून्य सात शून्य शून्य, प्लॉट नंबर पंचेचाळीस ऑब्लिक एक ऑब्लिक एक, M I D C road, Laxminarayan talkies समोर, सोलापूर.